नाशिक जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसांपासून संततधार पावसानं जनजीवन विस्कळीत झालं असून नद्या नाले दुथडी भरून वाहत आहेत. पुराच्या पाण्यात अडकलेल्या 21 नागरिकांसह 2 जनावरांची जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागानं यशस्वी सुटका केली आहे. एवढंच नव्हे तर शेजारच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात अडकलेल्या नागरिकांच्या मदतीसाठीही नाशिक प्रशासन धावून गेलंय. भारतीय हवामान विभागानं नाशिक जिल्ह्यासाठी 29 सप्टेंबरला रेड अलर्ट जारी केला. त्याआधीच जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये मुसळधार पावसानं हाहाकार माजवला आहे. येवला तालुक्यातील कोळगाव नदीच्या खालच्या बाजूला मळ्यात राहणारे 13 नागरिक पाण्यानं वेढले गेले होते. स्थानिक यंत्रणेला माहिती मिळताच आपत्ती व्यवस्थापन पथकानं तातडीनं धाव घेतली, सर्वांना सुरक्षित स्थळी हलवलं. त्याप्रमाणेच भारम गावच्या अडकलेल्या 2 वयोवृद्धांचीही आपद मित्रांच्या मदतीनं सुटका करण्यात आली. नाशिक तालुक्यातील लाखलगाव इथं गोदावरी नदी पात्रात अडकलेल्या ताराबाई सुनील साळवे यांच्या 2 गायींनाही स्थानिक नागरिकांच्या मदतीनं सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील दावलेश्वर गावामध्ये 6 नागरिक पुराच्या पाण्यात अडकले होते. प्रशासनाच्या तत्परतेनं त्यांचीही सुखरूप सुटका करण्यात आली. याशिवाय शेजारच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील एका कुटुंबातील 6 जण अडकले होते. त्यांच्या मदतीसाठी नाशिक महानगरपालिका, अग्निशमन दल आणि आपदा मित्र रवाना झाल्याचं जिल्हा प्रशासनानं स्पष्ट केलं. सतत सुरू असलेल्या पावसामुळे प्रशासनानं नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन केलं आहे. नदीकाठच्या वस्त्यांमधील लोकांनी सुरक्षित स्थळी हलवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.